तुझ्या शक्तीचा बाबा जुमदेवजी कुणासी अंत ना लागे. तुझ्या शक्तीचा बाबा जुमदेवजी कुणासी अंत ना लागे. आणि विपताची जन्म घेऊनी राहतो या सेवकाच्या मागे. छाया कृपेची तुझी असू दे या सेवकावरी. बाबा, छाया कृपेची तुझी असू दे या सेवकावरी. म्हणून हा दास जगदीश लोळितो बाबा तुझ्याच चरणावर. कारण बाबा तुने मला ही दुनिया दावली, तुझीच असू दे या सर्वावर सावली. आणि याच ही नदीनाची बाप्पा माय माऊली, आणि तुझीच कृपा मला पावले. पहा, वच्छलाबाई सदावर्ती, गोळीबार चौक, नागपूर इथली ही घटना आहे. च्या माध्यमातून मी सादर करीत आहोत. हा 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 दुःखापायी त्रासून गेली. दुःख खूप होत. डॉक्टरांनी सांगितलं तुझ्या गर्भामध्ये चीप तयार झाली, अबॉर्शन करणार. पोटामध्ये दुखणं असं होतं की जीव जाईल असं दुखणं बाईच्या पोटामध्ये होतं. सात महिन्याचा गर्भ झाला. काय करावं परमेश्वरा? दुःखापायी त्रासून गेली वत्सलाबाई आता, हो वत्सलाबाई आता, हो माझे बाबा शांती सुख द्या मला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला. त्रासून गेली वत्सलाबाई आता, वत्सलाबाई आता हो माझे बाबा शांती सुख द्या मला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला. दुःखापायी त्रासून गेली, दुःखापायी त्रासून गेली वत्सलाबाई आता हो, वत्सलाबाई आता हो माझे बाबा शांती सुख द्या मला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला. पहा, बाईच्या पोटामध्ये एवढं दुखणं होतं, रडरड बाई बाबाच्या निवासस्थानी गेली. बाबा आपल्या निवासस्थानी होते नाही, भगवंताच्या प्रतिमेसमोर बसली आणि त्या भगवंताला योग मागितला. हे भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, माझ्या पोटाचं दुखणं, माझा त्रास जरी कमी झाला आणि याच्यापासून जरी जे फळ मिळेल ते तुम्हाला मी फळ वाहीन, हा शब्द त्या बाईने त्या प्रतिमेसमोर दिला. हा खेळ त्या परमेश्वराचा होता, करता करविता तो परमेश्वर होता. म्हणून काय म्हणतो, वत्सलाबाई सदावर्ती जन्मले आपले वररस योगी. वत्सलाबाई सदावर्ती जन्मले आपले वररस योगी. वत्सलाबाई सदावर्ती जन्मले आपले वररस योगी. मुलापासून वंचित केले, मुलापासून वंचित केले, सदा का दिली मला हो, सदा का दिली मला हो माझे बाबा शांती सुख द्या मला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला. पहा, बहिणे भगवंताला प्रतिमेसोबत वचन देऊन दिलं, हे भगवान बाबा हनुमानजी, जरी हा माझ्या गर्भाचं जरी बाळ झालं, हे फुल जरी झालं, मी तुम्हाला वाहून दिलं, असं वचन त्या बाईने दिलं. म्हणून का म्हणतो, तिसरा गर्भ असता पोटी मावळता सूर्य आईच्या पोटी. तिसरा गर्भ असता पोटी मावळता सूर्य आईच्या पोटी. आदरणीय बाबाचे सेवक अशोक दादा तिजारी यांच्याकडून सुद्धा या गीतावरती शंभर रुपयाचा प्रेम भेट मिळाले. भजन मंडळाकडून नमस्कार, बाबांचा आशीर्वाद असो. तिसरा पोटी असता पोटी मावळता सूर्य आईच्या पोटी. तिसरा गर्भ असता पोटी मावळता सूर्य आईच्या पोटी. तिसरा गर्भ असता पोटी मावळता सूर्य आईच्या पोटी. रडता रडता धावून गेली, रडता रडता धावून गेली, आशीर्वाद द्यावे मला, हो आशीर्वाद द्यावे मला. कारण रडता रडता धावून बाबाच्या निवासस्थानी गेली. रडता रडता धावून गेली, आशीर्वाद द्यावे मला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला.
पहा, नऊ महिने दिवस नऊ दिवस पूर्ण झाले, सुखरूप बाळ जन्मासी आला, सुंदर बाळ जन्मासी आला. पती आणि पत्नी खूप आनंद आला, कारण परमेश्वराने सुंदर असा बाळ त्यांच्या पदरामध्ये टाकला. म्हणून ते बाबाला काय म्हणत आहे? अहो मुसीबत में बाबा तूने दिया सहारा, नहीं कोई हमारा, के तेरे सिवा कोई नहीं. हे मुसीबत में बाबा तूने दिया सहारा, नहीं कोई हमारा, के तेरे सिवा कोई नहीं. हाँ, मुसीबत में बाबा तूने दिया सहारा, नहीं कोई हमारा, के तेरे सिवा कोई नहीं, के तेरे सिवा कोई नहीं. हे पहा, सुंदर बाळ जन्मासी आला. मुसीबत में बाबा तूने दिया सहारा, नहीं कोई हमारा, के तेरे सिवा कोई नहीं. कोणी नाही त्या भगवंताशिवाय आपलं कोणी नाही हो. सगळा भाऊ नाही, सगळा बाप नाही, ह्या जमान्यात कोणी कोणाचं नाही, सगळं स्वार्थ आहे. म्हणून पहा, सुंदर बाळ जन्माची आला, त्या बाळाचं बारसं मोठ्या थाटामाटाने त्या वच्छला बाईनं केलं. म्हणून काय म्हणत आहे? बाळा जो जो रे मनमोना वच्छलाच्या नंदना, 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 बाळा जो जो रे. पाळणा टाकून तेव्हा बाळाला झोके मारती आई बहिणी त्याला. अहो आनंदी आनंद झाला, बाळा जो जो रे मनमोना वचलाच्या नंदना, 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 बाळा जो जो रे.
सव्वा महिन्याने केले बारसे अन लावून आरसे तेथे मोठ्यानी चार बाजूनी अन सर्व प्रकाश दिसे बाळा जो जो रे मनमोना वचला चरण बाळा जो जो रे बाळा जो जो रे मनमोना वचला चरण बाळा जो जो रे मनमोना वचला चरण बाळा जो जो रे. पहा, कुणाच्या जरी परिवारामध्ये आनंद ही आनंद झाला, परंतु आठ महिने त्या मुलाला सर्दी नाही, खोकला नाही, ताप नाही, काही नाही. आठ महिने मुलगा चांगला होता, परंतु मुलगा रांगायला लागला. आठ महिने झाले आणि रांगता रांगता लहान मुलं रांगता रांगता पडतात. मुलगा पडला आणि पहा असा पडला की मुलगा रडायचा थांबत नव्हता, खूप रडायचा. डॉक्टर झाले, समाधान मिळाली नाही, परंतु पहा त्या बाईचा शब्द होता म्हणून काय म्हणत आहे. आठ महिन्याचा मुलगा झाला, खेळता खेळता पळून गेला. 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 दुःखापायी झोप येईना, दुःखापायी झोप येईना, लढितो केविलवाणी हो माझे बाबा शांती सुख द्या मला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला.
इकडे बाबाच्या मार्गामध्ये एक सेवक आहे आणि पहा तो सेवक कसा आहे. अभागी सेवक या मार्गामध्ये आला आणि अभाग्याचे भाग्य महान त्यागी बाबा जुमदेवजीने कसे उज्ज्वल केले. आदरणीय बाबाचे सेवक रामदासजी बोरकुटे यांच्याकडून सुद्धा या गीतावरती शंभर रुपये सप्रेम भेट मिळाले. भजन मंडळ परमेश्वर बाबांचा आशीर्वाद असो. आणि त्या अभागी सेवकाचं नाव आहे हरिभाऊ कुंभारे, त्या सेवकाचे नाव आहे. पहिली पत्नी झाली, पंधरा वर्ष लग्नाला झाली, परंतु मुलं बाळ नाही. पहिल्या पत्नीला मुलं बाळ नाही म्हणून दुसरी पत्नी केली. दुसऱ्या दुसऱ्या पत्नीला सुद्धा मुलं बाळ झाले नाही. बाबाच्या निवासस्थानी हरिभाऊ कुंभारे आले. बाबा मला दोन पत्नी आहे परंतु मुलं बाळ नाही, मुला बाळासाठी मार्गाशी आलो परंतु समाधान नाही. आणि ही जी वच्छलाबाई सदावर्ती आहे ही त्याची बहीण. पहा खेळ त्या परमेश्वराने कसा खेळला, म्हणून काय म्हणत आहे. हरी कुंभारे मुलासाठी विनंती केली बाबा पासी. हरी कुंभारे मुलासाठी हरी कुंभारे मुलासाठी विनंती केली बाबा पासी. हरी कुंभारे वत्सलाबाईने दान केले, वत्सलाबाईने दान केले, हरी कुंभारेला हो माझे बाबा शांती सुख द्या मला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला.
पहा, वच्छलाबाई बाबाच्या निवासस्थानी गेली. तिच्या लक्षात आलं, मी भगवंतासमोर वचन दिलं आहे. गेली आणि बाबाला सांगू लागली, बाबा तुम्ही निवासस्थानी नव्हते, मी आली, माझ्या पोटामध्ये त्रास होता, डॉक्टरांनी सांगितलं तुझ्या पोटामध्ये चीप आहे, तर मी भगवंताला वचन दिलं, हे भगवंता ह्या चिपापासून जे फूल तयार होईल ते फूल तुम्हाला वाहील, हा शब्द मी तुला तुम्हाला दिला. तर बाबाच्या मुखातून शब्द निघाले, बाई हे तुझं बाळ नाही, हे बाळ तुला भगवंताला द्यावं लागेल. घरी जा, आपल्या घरच्या लोकांना विचार. आणि एक दिवस ठरला, घरी आली, आपल्या पतिदेवाला सांगत आहे, पतिराया मी भगवंताला वचन दिलं होतं, माझ्या त्रास वाढला की हे भगवंता जरी माझं हे बाळ जन्मासी आलं तर मी त्या भगवंताला वाहीन, असं मी त्या भगवंताला सत्य वचन दिलं. दिवस ठरला आणि त्या बाबाच्या निवासस्थानी लोक बसले होते, दान करण्याकरिता दिवस ठरला. आणि त्या त्याच्यामध्ये हरिभाऊ कुंभारे, त्याची मोठी पत्नी आणि लहान पत्नी त्या ठिकाणी हजर होते. बाबाच्या मुखातून शब्द निघाला, बाई बाळाला दान देते वेळेस तुझ्या मुखातून अश्रूचा एक थेंबही पडता कामा नाही, तू या बाळाला हसत मुखाने दान करायचं आहे तर हे दान स्वीकारल्या जाईल, अन्यथा हे दान स्वीकारल्या जाणार नाही. बाईने कबूल केलं, छातीवरती दगड ठेवला, कारण माहित होतं माझा हा बाळ माझा नाही, कारण मी ज्यावेळेस भगवंताला शब्द दिला तो केव्हाचाच त्या भगवंताचा झाला. बाई हसत मुखाने आली बाबाच्या निवासस्थानी, आपलं बाळ घेतलं, प्रतिमेसमोर त्या बाळाला ठेवण्यात आलं. बाबांनी आवाज दिला, हरिभाऊ कुंभारे, आणि त्याच्या लहान पत्नीच्या ओटीमध्ये ते बाळ टाकण्यात आलं. पहा, विचार आहे, ज्या बाईला बाळ नाही त्या बाईला आठ महिन्याचं बाळ दुधासाठी रडत आहे, ते बाई दूध पाजेल कुठं? विचार आहे, भगवंत कसा खेळ खेळतो, याची डोई याच्या डोळा पायी मुक्तीचा सोहळा. आपल्याला सर्व काही याच ठिकाणी पाहायचं आहे. आणि त्या सर्व लोक बसले होते त्यांच्या समोर त्या हरिभाऊ कुंभारेच्या लहान पत्नीच्या ओटीमध्ये बाळाला दिलं. बाईला बाईला विचारला, बाळ दिलं मात्र या बाळाला मी दूध कशी पाजणार? विचार आहे, तोच देणारा तो भगवान आहे, तर दानाही तोच देईल. त्या भगवंताला योग मागा. क्षणात त्या वच्छलाबाईचं दूध आटलं आणि त्या हरिभाऊ कुंभारेच्या लहान पत्नीने त्या बाळाला दूध पाजलं. असा करता करविता परमेश्वर आहे. कशाला खेळ दुनियेचा, कशाला सांग केलाय म्हणून काय म्हणतो?
हरी कुंभारे मुलासाठी विनंती केली बाबा पासी. हरी कुंभारे मुलासाठी विनंती केली बाबा पासी. लहान पत्नी कुंभारेची ओटीत दिले त्याच वेळी. लहान पत्नी कुंभारेची ओटीत दिले त्याच वेळी. लहान पत्नी कुंभारेची ओटीत दिले त्याच वेळी. मुलगा रडतो दुधासाठी, मुलगा रडतो दुधासाठी, भुकेने व्याकुळ झाला. हो माझे बाबा शांती सुख द्या मला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला. पहा, त्या बाईने भर सभेमध्ये त्या बाळाला दूध पाजलं. पहा कसा खेळ आहे. म्हणून म्हणत आहे, खेळ भगवंताचा बाबा जाने, मानवाला हे कळणार नाही. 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 दिली बांधून बाबाने सिदोरी, दिली बांधून बाबाने सिदोरी, जन्म जन्मी हे सरणार नाही. अशी शिदोरी आपल्या जवळ दिली बाबांना, जन्मभर सरणार नाही. आपलं आयुष्य निघून जाईल, आपल्या मुलाबाळाचं आयुष्य निघून जाईल, पण आपली शिदोरी काय सरणार नाही. पण त्या शिदोरीचा वापर करणारा पाहिजे, त्या शिदोरीचा वापर करणारा पाहिजे. मार्गदर्शकाचे शब्द ऐकले मी, बाबाने त्याला एक वटाणा दिला. काय दिला? वटाणा. हा बाबाने दिला वटाणा, हा जपून ठेव म्हणे. परंतु त्या सेवकाने झालं नाही, त्या वटाण्याची काय झाली? भाजी. भाजी नाही रे, पीठ. पीठ काऊन झालं? काऊन? कारण आमचे तत्व आम्हाला कळाले नाही, तत्व शब्द नियम आम्हाला कळाले नाही. आम्ही मार्गाशी जुळलो, माझ्या वडील या मार्गाशी आले, मला आवड होती, परंतु आजची नवीन पिढी वडील मार्गात आला म्हणून मुलगा मार्गात राहील याची काही गॅरंटी नाही. आम्हाला काही करायचे नाही. बाजूचा सेवक चोरी करते का? करू द्या, अहो बिंदास करू द्या, काही लेणं देणं नाही. मुझे काम है ईश्वर से. माझा मुलगा, माझी पत्नी आणि माझा परिवार, एवढं फक्त ध्यानात ठेवायचं आहे. बाबांनी फक्त आपल्याला काय सांगितलं? आपल्या कुटुंबात व सेवकात एकता कायम करणे. आपला विषय. आपल्या जरी कुटुंबातच एकता नसल तर चार सेवकात का सांगून या मी नका ना, म्हणजे सांगून का मी सांगतो लोकांना सेवून माया असं होऊन जाईल. म्हणून पहिले आपल्या परिवार एक करा, सेवका ऑटोमॅटिक एक होईल. फक्त भावना पाहिजे, प्रेमानं बोलणं पाहिजे आणि सत्यानं चाललं पाहिजे, तर सेवक ऑटोमॅटिक जुळतात. सेवक बोलवण्याची गरज नाही, ऑटोमॅटिक येतात. म्हणून काय म्हणत आहे, मुलगा लढतो मुलगा घेऊन मांडीवरती, दूध पाजिले त्याच वेळी. मुलगा घेऊन मांडीवरती, दूध पाजिले त्याच वेळी. मुलगा घेऊन रामचंद्र माने धन्य ही लीला, रामचंद्र माने धन्य ही लीला, विसरू नका बाबाला, हो विसरू नका बाबाला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला, हो माझे बाबा शांती सुख द्या मला. भगवान बाबा हनुमान जी की जय, महान त्यागी बाबा जुमदेव जी की जय, परमात्मा.